हॅलो फ्रेंड्स गीता इंग्लिश क्लासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण शिकणार आहोत फोन कन्व्हर्सेशनमध्ये रोज वापरली जाणारी इंग्लिश सेंटेन्स चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया हॅलो मे आय स्पीक टू यू फॉर अ मोमेंट हॅलो मी तुमच्याशी थोडा वेळ बोलू शकतो का दिस इज ईश्वर स्पीकिंग मी ईश्वर बोलतो आहे आय एम कॉलिंग रिगार्डिंग अन अर्जंट मॅटर मी एका तातडीच्या विषयाबाबत फोन करत आहे प्लीज होल्ड द लाईन फॉर अ मिनिट कृपया एक मिनिट लाईन वर थांबा द लाईन इज नॉट क्लिअर लाईन नीट ऐकू येत नाही कॅन यू हेअर मी प्रॉपरली नाव आता माझा आवाज नीट ऐकू येत आहे का आय विल कॉल यू बॅक शॉर्टली मी थोड्याच वेळात तुम्हाला परत फोन करतो सॉरी आय वॉज इन अ मीटिंग माफ करा मी मध्ये होतो प्लीज लिव्ह मी अ मेसेज आफ्टर द बीप बीप नंतर कृपया मेसेज सोडा प्लीज लिव्ह अ मेसेज आफ्टर द बीप बीप नंतर कृपया मेसेज सोडा आय मिस युअर कॉल अर्लियर तुमचा कॉल आधी मिस झाला होता आय मिस युअर कॉल अर्लियर तुमचा कॉल आधी मिस झाला होता थँक्यू फॉर कॉलिंग फोन केल्याबद्दल धन्यवाद आय विल गेट बॅक टू यू सून मी लवकरच तुम्हाला परत संपर्क करेन द नेटवर्क इज व्हेरी वीक हिअर इथे नेटवर्क खूप कमकुवत आहे प्लीज स्पीक अ लिटल लावडर कृपया थोडे मोठ्याने बोला आय एम नॉट एबल टू टॉक राईट नाव सध्या मी बोलू शकत नाही कॅन आय कॉल यू आफ्टर सम टाइम मी थोड्या वेळाने तुम्हाला फोन करू का आय एम ड्रायव्हिंग आय विल कॉल यू लेटर मी गाडी चालवत आहे नंतर फोन करतो आय एम ड्रायविंग आय विल कॉल लेटर मी गाडी चालवत आहे नंतर फोन करतो द कॉल गॉट डिस्कनेक्टेड सडनली अचानक कॉल कट झाला प्लीज सेव्ह माय नंबर कृपया माझा नंबर सेव्ह करा आय एम वेटिंग फॉर युअर कॉल मी तुमच्या कॉलची वाट पाहत आहे आय ट्राईड कॉलिंग यू मेनी टाइम्स मी तुम्हाला खूप वेळा फोन केला प्लीज सेंड द डिटेल्स ऑन व्हॉट्सअप कृपया तपशील व्हॉट्सअपवर पाठवा आय विल शेअर द लोकेशन विथ यू मी तुमच्यासोबत लोकेशन शेअर करतो द फोन बॅटरी इज अबाउट टू डाय फोनची बॅटरी संपत आली आहे आय एम ऑन अनदर कॉल राईट नाव सध्या मी दुसऱ्या कॉलवर आहे प्लीज अवॉइड कॉलिंग ड्युरिंग ऑफिस आवर्स कृपया ऑफिस वेळेत कॉल करू नका आय विल इन्फॉर्म यू वन्स आय गेट कन्फर्मेशन खात्री मिळाल्यावर मी तुम्हाला कळवेन कॅन यू रिपीट द वन्स अगेन कृपया ते पुन्हा एकदा सांगा आय डीड नॉट गेट युअर लास्ट मेसेज तुमचा शेवटचा मेसेज मला मिळाला नाही आय डिड नॉट गेट युअर लास्ट मेसेज तुमचा शेवटचा मेसेज मला मिळाला नाही द व्हॉइस इज ब्रेकिंग आवाज तुटत आहे आय विल म्यूट द कॉल फॉर अ मोमेंट मी थोड्या वेळासाठी कॉल म्यूट करतो प्लीज पुट द फोन ऑल स्पीकर कृपया फोन स्पीकर वर ठेवा आय एम कॉलिंग फ्रॉम अ डिफरंट नंबर मी वेगळ्या नंबरवरून कॉल करत आहे द सिग्नल इज फ्लक्च्युएटिंग सिग्नल हे जा करत आहे आय विल अपडेट यू बाय इव्हनिंग संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला अपडेट देईन सॉरी फॉर डिस्टर्बिंग यू तुम्हाला त्रास दिल्याबद्दल माफ करा थँक यू फॉर युअर टाईम तुमच्या वेळेबद्दल धन्यवाद प्लीज डिस्कनेक्ट द कॉल नाव कृपया आता कॉल बंद करा आय विल टॉक टू यू लेटर मी नंतर तुमच्याशी बोलेन आय विल टॉक टू यू लेटर मी नंतर तुमच्याशी बोलेन लेट लेटस्ट कंटिन्यू द डिस्कशन टुमारो ही चर्चा आपण उद्या पुढे चालू ठेवूया लेटस्ट कंटिन्यू दिस डिस्कशन टुमारो ही चर्चा आपण उद्या पुढे चालू ठेवूया द कॉल क्वालिटी इज पुर कॉल ची गुणवत्ता खराब आहे आय एम अनेबल टू रिस यू मी तुम्हाला संपर्क करू शकत नाही प्लीज चेक युअर मिस कॉल कृपया तुमचे मिस कॉल तपासा आय हॅव शेअर ऑल द डिटेल्स ऑन कॉल मी सगळी माहिती कॉलवर दिली आहे आय विल सेंड यू अ रिमाइंडर कॉल मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी कॉल करेन द फोन रँक बट नो वन आन्सर्ड फोन वाजला पण कोणी उचलला नाही द फोन रँक बट नो वन आन्सर्ड फोन वाजला पण कोणी उचलला नाही प्लीज स्विच ऑफ द फोन इन द मीटिंग मीटिंग मध्ये कृपया फोन बंद ठेवा आय एम फेसिंग टेक्निकल इश्यूज विथ माय फोन माझ्या फोन मध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत आय एम फेसिंग टेक्निकल इश्यूज विथ माय फोन माझ्या फोन मध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत आय एप्रिसिएट यू क्विक रिस्पॉन्स तुमच्या जलद प्रतिसादाचे मी करतो आय क्विक रिस्पॉन्स तुमच्या जलद प्रतिसादाचे मी कौतुक करतो टॉक टू यू सून लवकरच बोलू मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा तसंच बघत राहा गीता इंग्लिश क्लास Thank you.